आजकाल आपण बघतो हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलं आहे. याचं मेन कारण म्हणजे आपली चुकीची जीवनशैली, अपुरा व्यायाम, स्ट्रेस, व्यवस्थित झोप न घेणे, व्यसने अशी बरीच कारणे आहेत. नमस्कार, मी डॉक्टर कोमल कदम. आज आपण हृदयविकाराचा झटका म्हणजेच हार्ट अटॅक या विषयावर बोलणार आहोत. हार्ट अटॅकची नेमकी काय लक्षणे आहेत, हार्ट अटॅक आला आहे हे कसे ओळखावे या विषयावर सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा हार्ट अटॅक येतो तेव्हा आपले शरीर धोक्याची सूचना देत असते. अशावेळी मी आज जी लक्षणे सांगणार आहे ती लक्षणे तुम्हाला दिसली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. The golden our संकल्पनेनुसार हार्ट अटॅक आल्यानंतर 12 तासांच्या आत जर आपण उपचार केला तर त्या पेशंटचा जीव आपण वाचवू शकतो. एखाद्या व्यक्तीमध्ये हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागली तर त्या व्यक्तीची 6 तासाच्या आत अँजिओप्लास्टी केली तर ती व्यक्ती पूर्णपणे बरी होऊ शकते. पण हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागल्यानंतर 12 तासानंतर त्या व्यक्तीवर उपचार केला तर त्याचा म्हणावा तितका फायदा होत नाही. आता नेमकी काय काय लक्षणे आहेत ते आपण बघूया. हार्ट अटॅकचं पहिलं लक्षण म्हणजे ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक येतो त्या व्यक्तीला अस्वस्थ वाटायला लागते, जीव घाबरल्यासारखा होतो, भीती वाटू लागते. दुसरं लक्षण म्हणजे पेशंटच्या संपूर्ण अंगाला कोल्ड स्वेट म्हणजेच ओला घाम येतो. कोणत्याही प्रकारचा व्यायाम किंवा शारीरिक हालचाल किंवा वातावरण उष्ण नसून देखील संपूर्ण अंगाला घाम येतो. हे हार्ट अटॅकचे मुख्य लक्षण आहे. तिसरं लक्षण, हार्ट अटॅक येण्यापूर्वी पेशंटच्या डाव्या हातातून खूप वेदना होतात. डावा हात जर खूप दिवसापासून दुखत असेल किंवा सुन्न होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. चौथं लक्षण, हार्ट अटॅक येण्यापूर्वी पेशंटला दोन्ही खांद्यांमध्ये खूप प्रेशर जाणवतं, खांदे दुखतात. कोणत्याही प्रकारचं शारीरिक कष्ट न करता जर खांदे अचानक खूप दुखत असतील तर हे हार्ट अटॅकचं लक्षण होऊ शकतं, याकडे दुर्लक्ष करू नका. पाचवं लक्षण, हार्ट अटॅक येण्यापूर्वी छातीत विशेषतः डाव्या साईडला तीव्र वेदना होऊ लागतात. या वेदना डावा हात, खांदा, मान व पाठीकडे जातात. डाव्या हातामध्ये मुंग्या येतात, छातीमध्ये वेदना होतात. छातीमध्ये वेदना होण्याची इतरही कारणे आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करू नका. सहावं लक्षण, पेशंटला श्वास गुदमरल्यासारखं वाटतो, नीट श्वास घेता येत नाही, त्यामुळे पेशंटला अस्वस्थ वाटू लागते. हे एक हार्ट अटॅक येण्याचं मुख्य लक्षण आहे.
सातवं लक्षण, काही काही व्यक्तींना अचानक धाप लागते, हृदयाचे ठोके वाढतात. हे हार्ट अटॅक येण्यापूर्वीचं मुख्य लक्षण आहे. आठवं लक्षण, हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात ऑक्सिजन लेवल कमी होते, त्यामुळे अस्वस्थ वाटणे, झोप न लागणे या समस्या निर्माण होतात. जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, रात्री व्यवस्थित थोडा वेळ पण गाढ झोप लागत नसेल तर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. नववं लक्षण, खूप दिवसांपासून कोणत्याही प्रकारचं कारण नसतानाही तुम्हाला जर थकवा जाणवत असेल तर हा विनाकारण जाणवणारा थकवा हार्ट अटॅक येण्याचं लक्षण दाखवत आहे. हे लक्षण मुख्यतः स्त्रियांमध्ये दिसून येते. हा थकवा कोणत्याही प्रकारचं शारीरिक किंवा मानसिक परिश्रम न करता येतो. हा थकवा अगदी साधे काम केले तरी जाणवतो. दहावे लक्षण, श्वास घेताना त्रास होतो. हृदयाच्या शिरा ब्लॉक झाल्यामुळे छातीत जडपणा येतो, त्यामुळे पेशंटला मोकळा श्वास घ्यायला जमत नाही. हे हार्ट अटॅकचं महत्त्वाचं लक्षण आहे. हे लक्षण हार्ट अटॅक येण्यापूर्वी 6 महिने अगोदरपासूनच स्त्रिया आणि पुरुषांमध्ये निर्माण होते. अशा प्रकारची ही मेन लक्षणे प्रत्येक व्यक्तीमध्ये हार्ट अटॅक येण्यापूर्वी दिसून येतात. त्यामुळे यापैकी कोणत्याही प्रकारचं लक्षण तुम्हाला दिसून आले असता त्याकडे दुर्लक्ष करू नका, त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. आजकाल हार्ट अटॅकची पेशंट खूप वाढले आहेत. लोक लक्षणे दिसली तरी अंगावर काढतात आणि हेच अंगावर काढणं जीवावर बेततं. याचं कारण म्हणजे ही लक्षणे अटॅकची आहेत हे सामान्य लोकांना माहीत नसतं. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे यापैकी लक्षणे दिसताच लोक लगेचच त्यावर उपचार करून बरे होऊ शकतील. असेच आरोग्याविषयी नवनवीन विषयावर माहिती बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.